सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. येत्या दोन दिवसात शनिवार आणि रविवार अठ्ठावीस डिसेंबर आणि एकोणतीस डिसेंबर डिसेंबर दरम्यान दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात भाग बदलत काही भागात मुसळधार कर तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर आपल्या गेवराई तालुका असेल, पैठणचं धरण आणि गोदावरी नदी पाटाचा पट्टा, कॅनलचा पट्टा असेल, त्याचबरोबर माजलगाव ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता, तर त्याचबरोबर काही भागात गारपिटीची देखील शक्यता वर्तवली आहे. आणि हाच अंदाज दिला आहे आपल्याला हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी. पाहूयात ते काय म्हणाले ते.
आजपासून परत शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाऊस येणार आहे निश्चित. राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तो पाऊस सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता म्हणजे परवाच्याला म्हणजे तो पाऊस येणार आहे इकडून यवतमाळ म्हणजे स सत्तावीस तारखेला म्हणजे मध्य म्हणजे सव्वीस तारखेलाच मध्यरात्री म्हणजे उद्या मध्यरात्री ते यवतमाळ, नांदेड इकडं पाऊस सुरू झालेलीच आहे. आणि लगेच शुक्रवारच्या नंतर तो पाऊस तिथून पुढं इकडं नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर अकोट, शेगाव, खामगाव, त्याच्यानंतर अचलपूर, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर, त्याच्यानंतर देऊळगाव राजा, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर निफाड, मालेगाव, नाशिक, चाळीसगाव, संभाजीनगर, कन्नड, भोकरदन भोकरदन त्याच्यानंतर पैठण, श्रीरामपूर, शिर्डी, शिर्डी, राहता राहता नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर, त्याच्यानंतर तो पाऊस परत इकडं बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, जत, पुन्हा कर्नाटकमध्ये काही, पुन्हा सांगलीकडे जाईल. सांगलीकडे फक्त सत्तावीस तारखेपर्यंतच राहणार सांगलीकडमध्ये, हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर श्रीगोंदा, त्याच्यानंतर तो पाऊस कडाष्टी, कडाष्टी, त्याच्यानंतर लगेच इंदापूर, इंदापूर पुणे, तसाच तो पाऊस असा ह्या पट्ट्यात येणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की म्हणजे राज्यामध्ये इकडे परतवाडा आणि त्याच्यानंतर चिखलदरा त्या भागामध्ये मात्र सत्तावीस अठ्ठावीस तारखेला गारपीट होण्याची शक्यता आहे, म्हणून हा लक्षात. जळगाव जिल्ह्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार हे देखील लक्षात येतं. बीड आणि गेवराईच्या बीड, गेवराई आणि पैठणच्या तिच्या मधल्या पट्ट्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे. जळगाव जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात आहे. त्याच्यानंतर इथला बुलढाणा जिल्हा, टुनकी, नांदुरा, संग्रामपूर, शेगाव, अकोट, त्याच्यानंतर डोणगाव ह्या भागा, लोणार ह्या भागात देखील थोडा जास्त पडणार आहे, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यायची. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल, पण वातावरणात बदल काय होणार नाही. म्हणून परवाच्याला मात्र शुक्रवारी मात्र ह्या टायमाला पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस येणार आहे, कन्फर्म आहे, येणार आहे, निश्चित आहे, म्हणून हा अंदाज. मात्र तीस तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये नव्या वर्षाचं स्वागत थंडीनं होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यात मात्र तीन दिवस शुक्रवार, शनिवार आणि रविवार मात्र अवकाळीचं संकट आहे, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला परत मेसेज दिला जाईल. धन्यवाद.